उडदाचे पापड म्हटलं की सगळ्यांच्याच आवडतीचे. असे छान आणि अचूक पद्धतीने हे उडदाचे पापड कसे तयार करायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी शैला आणि तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर इथे मी दोन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. ही अर्धा किलो मुगाची डाळ आहे आणि इकडे अर्धा किलो ही उडदाची डाळ घेतलेली आहे. जर नुसत्या उडदाच्या डाळीचे पापड बनवायचे असले तरी पण ते आपण बनवू शकतो. आणि एकाच प्रकारची डाळ म्हटलं तरी आपण जे साहित्य वापरतो ना त्याचं प्रमाण तसंच राहतं. तर ह्या डाळींना आहे ना पावडर लागलेली असते. तर मी काय केलं आहे की ह्या डाळी आहे ना स्वच्छ एका कपड्यावर टाकून आहे ना त्या पुसून घेतल्यात, म्हणजे त्याची पावडर त्या कपड्याला लागते. आणि गिरणीमधून ह्या डाळी मी दळून आणल्यात. तर छान असं बारीक पीठ दळून आणायचं आहे आणि दळून आणल्यानंतर ते एका सोजीच्या चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे काही डाळींचे तुकडे असतील तर ते वर राहतात. आणि इथे मी ही एक एका किलोसाठी ही एक पापड मसाल्याची पुडी टाकणार आहे, म्हणजे आपल्याला कोणता मसाला किती टाकायचा याचं टेन्शन राहत नाही. हे एका किलोसाठी ही एक पुडी अगदी प्रमाणात आहे आणि आणि पापड पण छान बनतात. पण याच्यामध्ये थोडा गरम मसाला आहे ना मोठा असल्यामुळे भांड्यातून बारीक करून घेते, कारण की मग ते मोठं असल्यामुळे पापड लाटताना फाटतात. तर बघा मी हे बारीक करून घेतले आणि एक ते दीड ग्लास पाणी टाकायचे पातेल्यामध्ये आणि हा मसाला पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला हे पाणी गॅसवरती चांगलं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे हे मसाले आहे ना कडक न राहता मऊ पडतात आणि आपला पापड अजिबात फुटत नाही. गरम झालं की मग गॅस बंद करायचं आहे आणि हे सर्व मिश्रण आहे ना थंड होऊपर्यंत ठेवायचं आहे. थंड झालं की मग आपल्याला हे पापडाचं पीठ मळायचं आहे. गरम असताना मळायचं नाही. एक अर्धा तासामध्ये हे मिश्रण पूर्ण थंड होतं. तर अशा प्रकारे छान गरम झाले आणि आता थंड व्हायला ठेवते. या मसाल्यामध्ये सर्व पदार्थांचं प्रमाण अगदी पद्धतशीररित्या ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे कमी जास्त प्रमाणात काहीच होत नाही, एकदम व्यवस्थित आपले पापड होतात. आता हा आपलं मिश्र केलेलं मसाल्याचं पाणी आहे ना थंड झाले आणि आता आपण पीठ मळून घेणार आहोत. तर अगदी थोडं थोडं हे मिश्रण टाकून आपल्याला पीठ मळायचे, जास्त टाकायचं नाही, कारण की मग ते जर पातळ झालं तर मग परत आपल्याला पीठ टाकावं लागतं. तर अशा पद्धतीने मी हे मळून घेतले, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. चिक चिकटत असलं तर मग थोडंसं तेल लावायचं आणि मग परत हा उंडा मळून घ्यायचा. आणि एक दोन तासासाठी मी हे असंच ठेवून दिलं आहे, म्हणजे पीठ अगदी मऊ आणि छान होतं.
आता दोन तास झालेले आहेत आणि मी हे पीठ अगदी पापड लाटण्यासाठी तयार झालेलं आहे आणि हे थोडंसं मी त्याला ताण देऊन घेते, पिळून घेते, म्हणजे मग त्याच्यामध्ये अधिक लवचिकपणा येतो आणि आपले पापड सरसर लाटतात. आता पीठ छान मळून झाले आणि पिठाच्या आपण लाट्या पाडून घ्यायच्यात. चाकूला जर चिकटत असेल तर थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि एकदम सारख्या प्रमाणात लाट्या पाडायच्या, म्हणजे आपले पापड आहे ना एकसारखे होतात. कट केल्यानंतर पूर्ण असे थोडासा तेलाचा हात घेऊन गोल जे उरलेलं पीठ आहे ना ते परत चांगलं मळायचं आणि त्याचा गोल गोळा करायचा आहे आणि प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून द्यायचे, जेणेकरून ते कडक होणार नाही, मऊ राहील आणि आपले पापड चांगले येतील. तर बघा, मी असं गोळा करून एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून देते. त्याला थोडी हवा लागली नाही पाहिजे, ते पीठ आहे ना कडक होणार नाही. छान असं गोल मळून मी एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवणार आहे आणि पिशवीचं तोंड गाठ मारून बंद करणार आहे. हे पापड लाटेपर्यंत हे अजून छान भिजल, मऊ होईल आणि पापड आपले लांबले जातील. तर हे पीठ मी आता बाजूला ठेवते आणि आपले पापड लाटायला सुरुवात करते. छान पीठ भिजल्यामुळं पापड पण छान होणार आहेत. आणि पापड लाटता लाटताना ना जास्त पीठ नाही लावायचं. पीठ लावलं की मग पापडाचे तुकडे पडतात, त्याच्यासाठी कमी प्रमाणातच पीठ लावायचं. एक किलोचे साधारण सत्तर ते ऐंशी पापड तयार होतात. पहा, असा मऊ आणि छान गोल पापड आलाय आणि भिजल्यामुळं ते पापड पण छान लांबत आहेत. एक किलो पापड लाटायला एकटीला मला दोन ते तीन तास लागले.
आता या पापडांना आहे ना मी दुसऱ्या दिवशी सकाळी एक पंधरा मिनटं कोवळं ऊन दिलं आहे आणि त्याच्यात वाळवलेत. आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. गॅसवरती कढई ठेवली, तेल तापलेलं आहे. तेल जास्त कडक तापायचं नाही, नाही तर पापड लाल होतो. छान असं तेल निथळून घ्यायचे आणि बघा छान असे बुडबुडे आलेत पापडाला आणि मस्त झालाय. दुसरा पण तळून दाखवते. तर दुसरा सुद्धा छान फुललाय आणि खिचडीसोबत, भाजी चपातीसोबत किंवा पापडाची आपल्याला चटणीही बनवता येते खूप. आजचे पापड आवडले असतील तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच भेटू उद्याच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.